सकाळनी आयोजित केलेलं हे जे भक्तिशक्तीचं व्यासपीठ आहे आणि याच्यामध्ये श्री गुरु पादुका दर्शनाचा हा भव्य उत्सव जो त्यांनी आयोजित केला आहे, याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. कारण एका पादुकांचं दर्शन मिळावं आणि ते पुण्य लाभावं म्हणून लोक ठाई ठाई प्रयत्न करत असतात. अशा वेळेला इतक्या वेगवेगळ्या महात्म्यांच्या आणि संतांच्या पादुका त्यांनी एका छताखाली आणून लोकांना एकत्रित भरभरून पुण्य देण्याचं जे काम केलं, त्याच्यामुळे सकाळच्या वाट्याला जे पुण्य पडणार आहे <laughs>
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
त्याची गणनाच करता येणार नाही. मला असं वाटतं की इतक्या कॉर्पोरेट लेवलला जाऊनसुद्धा श्रद्धा सांभाळणं आणि हा जो समतोल सकाळनी राखला आहे तो अत्यंत कौतुकास्पद आहे. मला अतिशय भावला हा उपक्रम आणि मन प्रसन्न झालं खूप.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, त्यामुळे संतांकडनं वेळोवेळी कशी प्रेरणा घेता तुम्ही तुमच्या आयुष्यात?
संतांची महाराष्ट्र ही संतांची भूमी 100%. संतांनी जे त्यांच्या त्यांच्या काळी निर्माण केलं आहे त्याचा वापर अनेक कलाकृतींमध्ये अनेकांनी केला. मग तुकारामांची गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, एकनाथांचं भारूड असेल. मला स्वतःला असं वाटतं की माझी सुरुवात लोककलेपासून झाली आणि लोककलेमधलं एक अत्यंत महत्त्वाचं अंग म्हणजे भारूड, जे एकनाथ महाराजांनी सुरू केलं, लिहिलं. त्यामुळे कलाक्षेत्राचा पायाच संत आहे असं मला मनापासून वाटतं.
मंजिरीताई, काय सांगाल, तुम्ही आज दर्शन घेतलं, कशा भावना आहेत?
काय सांगू, म्हणजे अगदीच शब्द नाही आहेत, कारण खूप प्रसन्न झालं. माझ्या अनेक पादुकांच्या दर्शनाच्या वेळेला डोळ्यातनं पाणी आलं. माझा आजोळ पंढरपूर आहे, सो सगळंच ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, मी लहानपणापासून ते सगळं बघत आली आहे आणि त्यांच्या कथा ऐकत आली आहे. तर आज खूप दिवसांनी परत एकदा त्या सगळ्यांचं दर्शन एकाच ठिकाणी झालं. फार फार प्रसन्न आणि मस्त वाटतंय.
सकाळी आम्हाला इथे या इतक्या मोठ्या उपक्रमासाठी आवर्जून बोलावलं त्याबद्दल संपूर्ण सकाळ परिवाराचे आणि आमचे मित्र कुठे गेले, आमचे मित्र संतोष भिंगारडे यांचे अत्यंत मनपूर्वक आभार मानतो.
संतोष.
Thank you, thank you very much.
Thank you.